नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग. कोणी म्हणत घरदार, कोणी म्हणत मुलं बाळ, कोणी म्हणत घरदार, कोणी म्हणत मुलं बाळ, मुखान राम कृष्ण हरी म्हणा ग, मुखान राम कृष्ण हरी म्हणा ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग. कोणी म्हणत शेतीवाडी, कोणी म्हणत मोटार गाडी, कोणी म्हणत शेतीवाडी, कोणी म्हणत मोटार गाडी, मुखान राम कृष्ण हरी म्हणा ग, मुखान राम कृष्ण हरी म्हणा ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग. कोणी म्हणत सोनं नाणं, कोणी म्हणत पैसा अडका, कोणी म्हणत सोनं नाणं, कोणी म्हणत पैसा अडका, मुखान राम कृष्ण हरी म्हणा ग, मुखान राम कृष्ण हरी म्हणा ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग. एका जनार्दनी संत जना संगे तिच्या टाळविना, एका जनार्दनी संत जना संगे तिच्या टाळविना, संगे तिच्या टाळविना. मुखान राम कृष्ण हरी म्हणा ग, मुखान राम कृष्ण हरी म्हणा ग. हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग. हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीचं भजन कुठं आहे जाऊ चला ग.